महाराष्ट्रात काय परिस्थिती चालू आहे की आपला जवळचा कार्यकर्ता पक्ष सोडून जातोय, शिवसेना असो किंवा काँग्रेस असो, याला कुठं गणित चुकतंय आपलं. आपण नेते झाल्यानंतर कार्यकर्त्याचा विचार केला नाही, कार्यकर्ता जवळ येत नाही. काय येत नाही जवळ? एकही कार्यकर्त्याचं काम होत नाही म्हणून कार्यकर्ता आपला सोडून जातोय. तुम्हाला सांगायचंय, मी 40 वर्षापासून या तालुक्यात शिवसेनेचं काम करतो, अमरीश पटेलच्या विरोधात काम करतो. या ज्या ठिकाणी आदिवासी बांधव थांबलेले आहेत, यांनी विरोध करून तुम्हाला प्रचंड मत या तालुक्याने दिले आहे. काही वेळेला काही आदिवासींचं काम अडतं, तहसीलदार आहे, प्रांत आहे, डीओ यांच्याकडे काम अडतं. त्यावेळी अमरीशभाई त्यांचा फोन करून त्यांचं काम झालं नको पाहिजे. ही परिस्थिती या तालुक्यात आहे, आम्ही कोणाकडे जाणार आहे? तुम्हाला प्रचंड मताने या तालुक्यात माझे गरीब आदिवासींना निवडून दिले. जे आदिवासी माझ्याकडे येतात, टेलर दादा फोन उचलत नाही, केसी पाडे फोन उचलत नाही. ही परिस्थिती या तालुक्याची आहे. लोक आम्हाला जागा नाही तोंड दाखवायला. एक वर्ष होऊन गेले, एक वर्षामध्ये विधानसभाच्या निवडणुका झाल्या. विधानसभामध्ये सुद्धा तुम्ही आमच्याकडे आले नाही. अहो, शिरपूर इथं मोठा बालेकिल्ला आहे, त्याच्या विरोधात हे पोरं काम करतात, बुक्या दिसायत काम करतात, तुमच्या बरोबर फिरलेले पोरं आहेत. आज जे अमरीश पटेल मोठा आहे, ताकद त्याच्याकडे, पैसा आहे, धन आहे, दौलत आहे, सगळ्या गोष्टी असल्यामुळे माझा कार्यकर्ता त्या ठिकाणी फिरतो आणि चेहरा उतारून तहसीलदारकडे जाताना काम होत नाही, तोपर्यंत तो टेलर माझं काम झालं नाही. मी त्या म्हणून सांगितलं तुम्हाला, जनता दरबार भरा, त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना बोलवा, तहसीलदार, प्रांत, बीडीओ जेव्हा अधिकारी असतील सारे पैसे खाणारे, त्यांना बोलवा, तुमची ताकद दाखवा, माझ्या कार्यकर्त्याला बोलवा. तिथं कार्यकर्ता तहसीलदार समोर सांगेल, साहेब तुम्ही आमचं काम करत नाही. निलंबित करा अशा अधिकाऱ्यांना. किती दिवस चालणार आहे सरकार? आजपर्यंत आमचा कार्यकर्ता आहे दादा, तुमचे जेवार मोठा आहेत, आम्ही प्रचंड मताने तुम्हाला निवडून दिलं. आज आदिवासी भागात अशी परिस्थिती आहे, दोन गट पडून गेले, एक भाजपचा गट आणि काँग्रेसचा गट. ते सांगायचे, अरे गोवाल दादा मतदान करेल, आपला माणूस नाही. म्हणजे एवढी परिस्थिती खराब नव्हती महाराष्ट्रात, त्या तालुक्यात. यावेळेला परिस्थिती खराब झालेली आहे. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. तुम्ही परस्पर मिटिंगा घेतात, फोन उचलत नाही. बाबांना फोन करतो, बाबा फोन उचलत नाही, तुम्ही फोन उचलत नाही, तुमचा पीए फोन उचलत नाही. आम्ही काय बात करा तुमच्याकरता? का आमचं काम होत नाही? आम्ही काय तुमच्याकडे नोकरी मागायला आलो, पैसे मागायला आलो? अरे किरकोळ काम आहे तहसीलदारकडे, प्रांतकडे, साहेबकडे किरकोळ कामाकरता फोन आमचा कोणी उचलत नाही. माझा कार्यकर्ता विचार करतो, टेलर आमचा कोणत्या पक्षामध्ये जायचं? त्यांना सांगितलं, गोवाल दादा आल्यानंतर तुमचा प्रश्न सुटेल, सुटल्याशिवाय राहणार नाही. दादा, आमची एकच अपेक्षा आहे तुमच्याकडून, या भ्रष्ट अधिकाऱ्यांना बोलवा, या सर्व अधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना बोलवा. कोणाचं रेशनचं काम असेल, कोणाचं शेतीचं काम असेल, असे बरेच अधिकाऱ्यांचे काही काम आहेत. एक अधिकारी काम आहे तुम्ही तयार होत नाही. माझे कार्यकर्ते चेहरा उतरून पाहतात, ते आमचं काम झालं नाही. याच्या पुढे साहेब आम्ही तुम्हाला सांगतोय, केव्हाही मीटिंग झाली तो छोटा का कार्यकर्ता असेल त्याला किंमत नाही.
आपण कार्यकर्त्यांना किंमत दिली म्हणून पक्षातून कार्यकर्ते गेले, आमचे शिवसेना चालले गेले, मोठे मोठे कार्यकर्ते शिवसेना चालले गेले. आणि आमचं कुठेतरी गणित चुकलं असेल, नेत्यांनी काहीतरी काम केलं नसेल, म्हणून कार्यकर्ता आपल्या जवळ राहिले नाही. म्हणून आमचं एकच हात जोडी सांगणं आहे तुम्हाला, गोवालदादा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुमच्याकरता आम्ही त्याग पण केलेला आहे, झगडे पण केलेले आहे. म्हणून आम्ही एकच आहोत तुम्हाला निर्णय देतो की आपण इंडिया आघाडीचे आहे. आज महाराष्ट्रात राहुल गांधी फिरतोय, काँग्रेस जिवंत झाली पाहिजे, काँग्रेसचा पक्ष वाढायला पाहिजे, इंडियन आघाडी पुढे गेली पाहिजे. म्हणून एकटा माणूस आज महाराष्ट्रात सर्व देशामध्ये फिरतोय. त्याला काय पडली राहुल गांधीला? पण त्याला बाप माहिती, माझ्या बाय बाप काँग्रेसमध्ये होते, माझ्या बाय बाबाचा जन्म काँग्रेसमध्ये झालेला आहे. म्हणून त्या माणसाची किंमत करायला पाहिजे, म्हणून पक्ष मोठा झाला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.